ज्यांना ज्यांना वाटतं ना आमचं वाईट व्हावं, त्यांना मला एकच सांगायचंय.
ह्यांचं पहिल्यापासूनच कुठं चांगलं होतं?
हौस करण्यासाठी पैसा नाही लागत.
मग काय लागतं?
त्याला काम करावं लागतं, काम. काम आहे तर दाम आहे. करा काम, मग हौस करा. Hello Google, yo yo यो यो गाणं लाव की. अयो, गाणं लाग ना की. लागलं, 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 लागलं.
सासूबाई, पुरुष लोक एवढी खोटं का बोलते ती व?
आपण त्यांना बोलू दिल तेव्हा खरं ना. त्यांना आपण प्रश्न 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 करतो. मग संधी मिळते का त्यांना बोलायला? माझा नवरा मला कष्टाची भाकरी खाया घालतो.
हा? माझी आई मला ज्वारीची भाकरी खाय घालते. कष्टाची भाकर असते का?
हा.
मी आईला आणायला लावते आता. जाऊ का?
सुना ऑफिसनं घरी यायच्या आधी धुना भांडी जेवण करून बसा, म्हणजे भांडायला संधी मिळते. परत परत संधी गावत नाही आज काम असल्यावर.
आमच्या भोळ्या भाबड्या येड्या बागड्या सासऱ्याला फसवलं तुम्ही.
मी नाही फसवलं, तुझा सासराच माझ्या माग लागला होता हात धुवून.
मग तुम्ही तोंड धुवून जायचं होतं ना, मेकअप वाला चेहरा.
हॅलो, लवकर घरी आला तर बरं आहे, नाहीतर रात्रभर थंडीत बाहेर बसवणार आहे काकडत.
नमस्कार.
नमस्कार.
आम्ही आता आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी एक नवीन योजना काढली आहे घरेलू अत्याचार सहन करणाऱ्या महिलांसाठी. तर आम्ही ते सर्वे करत आहे. तर तुमची काही जर अत्याचार वगैरे तुम्ही सहन करत असाल तर मला नक्कीच आमच्या टीमशी सहमत असाल तर कॉन्टॅक्ट करा. हा.
तुम्हाला वाटतं का मी अत्याचार सहन करत असेल? हॅलो, लवकर घरी आला तर बरं आहे, नाहीतर रात्रभर थंडीत बाहेर बसवणार आहे काकडत.
नमस्कार.
नमस्कार.
आम्ही आता आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी एक नवीन योजना काढली आहे घरेलू अत्याचार सहन करणाऱ्या महिलांसाठी. तर आम्ही ते सर्वे करत आहे. तर तुमची काही जर अत्याचार वगैरे तुम्ही सहन करत असाल तर मला नक्कीच आमच्या टीमशी सहमत असाल तर कॉन्टॅक्ट करा. हा.
तुम्हाला वाटतं का मी अत्याचार सहन करत असेल?
काय ग बाया, त्या नाम्याला हृदयाची गरज आहे आणि त्याला हृदय अमेरिकेतून बोलवलंय आणि बसवायचं या.
अहो, कशाला तिकडे एवढ्या लांब अमेरिकेला लावताय? आपल्या इथं ढिगभर मुंग्या आहेत की एखाद्या मुंगीचं हृदय लावलं तर काय बिघडतं या?
काय करावं बाय, एखाद्याच्या घरी आला म्हणजे 4-4 महिने जायचंच नाही. ह्यांच्यामुळे माणसाला काय काम सुचना ना धंदा सुचना, उगा ह्याच्यातच अडकून बसलं या.
कुणाबद्दल बोलताय असलं एवढं?
अगं, ही थंडी काय सुचत नाही की अशी उडउडी भरती की अग, हात पाय नुसता असं आकडून आकडून जाते आता थंडीनं.
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं.